नमस्कार मित्रांनो, मी नाना चव्हाण तुमचं माझ्या चॅनलवर सरसे स्वागत करत आहे. आज आपण तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ बनवायचं कारण का तर हा मशीन इकरीसाठी आहे. तुम्ही बघू शकता, हे ट्रॅक्टरच्या मागे चालणारी मशीन आहे आणि थ्री फेज लाईटवर चालणारी मशीन आहे पूर्ण हे. यात हे दीड इंची लाईन आहे, उलट्या आट्याची लाईन आहे. त्रेसष्ट पाईप आहे ते, म्हणजे सहाशे तीस फुटापर्यंत तुम्ही काम करू शकता. हे मोटर पकडण्याचा ड्रम आहे. ह्यातले स ड्रम आहे ते दोन दोन चार ड्रम आहे ते. हा हुक आहे. ही एक इंची लाईन आहे, कॉलम पाईपातून आतमधून टाकून हे करण्यासाठी, लॉक करून वळण्यासाठी. हा प्लस याला मोटरेवर शंभर फूट गाळापर्यंत काम करू शकते. ह्याला पाच एच पीची मोटर आहे आणि हा एस टी पी आहे त्याला प्रेशर देण्यासाठी. प्लस हा मशीनला वर्म गिअर बॉक्स आहे. ह्याची कॅपॅसिटी वीस टनापर्यंत आहे मित्रांनो. हा हा पंधरा फुटी ड्रम आहे, शार कटिंगसाठी वापरला जातो. आहे नाही हे हेतून हे जसं सगळं कंट्रोल केलं जातं, हे वर खाली घेण्यासाठी व हे रिवर्स सव्वाशे उलटं फिरवण्यासाठी इथं काम करू शकता तुम्ही. बोरो हा प्लेट आहे याला. हा वायरूप वीस एम एमचा वायरूप वापरलेला आहे, चांगला अतिशय हेवी आहे. हे लाईन सहाशे फुटाचे आहे. हे पण लाईन तुम्हाला ते <clears throat> साईटून मोटरच्या पायपाच्या सोडून गाळ लूज करण्यासाठी ह्या लाईनीचा वापर केला जातो मित्रांनो. आणि प्लस <clears throat> हा एक दहा फुटी गाळ काढण्याचा ड्रम आहे. सिस्टीम चांगली आहे. इथून गाळान भरल्यानंतर इथून याला खुलून घेऊन काढायचं सिस्टीम आहे याचं.
ज्यांना कोणाला ही मशीन खरेदी करायची असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट दि केला जाईल. हा मशीनची किंमत पाच लाख रुपये. व्यवहाराला बसल्यावर काही तर पुढे मागे होईल. धन्यवाद मित्रांनो. जेणेकरून हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्याला मशीन घ्यायचे आहे त्या माणसाला मदत होईल.